नमस्कार. खरं तर सातारा जिल्हा परिषदेच्या होऊ घातलेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पार्टीचा, भाजप पक्षाचा अधिकृत उमेदवार श्री अजित सदाशिव साळुंखे आपल्याशी संवाद साधताना मला खरंच विशेष आनंद होतो आहे, कारण मी छत्रपतींचा एक मावळा, माझ्या मित्राचा एक <clears throat> सच्चा मित्र अशा तिघांच्या माध्यमातून, म्हणजे आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आदरणीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि आमदार कराड उत्तरचे आमदार आदरणीय मनोजदादा घोरपडे, धैर्यशील दादा, अतुल भोसले, जयकुमार भाऊ या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली मला कार्यकर्ता म्हणून कार्यकर्त्याचं केलेलं काम, या कामाची पोचपावती म्हणून या तिघांनी माझी निवड केली. खरं तर त्यांचे मानाएवढे थोडे आभारच आहेत, कारण एवढ्या मोठ्या पक्षाचं चिन्हावर निवडणूक लढवणं हे माझं भाग्य समजतो. कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली जी प्रगती आहे जागतिक स्तरावरची, ती खरंच आपल्याला मोठ्या दिमागदारानं सांगावाला अभिमान वाटतो की मी या भारत देशाचा खरोखर नागरिक आहे आणि ते काम मोदी साहेबांनी आपल्या कारकिर्दीत सुरू केलेलं आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्राची सुद्धा प्रगती आदरणीय देवाभाऊ यांच्या माध्यमातून खूप मोठ्या स्वरूपात चालू आहे. तीच तीच योजना, त्याच मिनी मिनी मंत्रालय ज्यांना म्हटलं जातं ते मंत्रालय म्हणजेच जिल्हा परिषद. आणि ज्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आज आम्हाला काम करण्याची संधी मिळते, शासनाच्या, केंद्र शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत, समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण एक कार्यकर्ता म्हणून या समाजसेवेमध्ये सहभागी व्हावं आणि ही समाजसेवा आपल्या हातून घडावी, गोरगरिबांचं कल्याण व्हावं, अनेक अनाथांना, दिव्यांगांना आपल्याकडून मदत व्हावी, शाळांचा दर्जा, रस्त्यांची कामं, पाणी योजना ज्या शासनानं या लोकप्रतिनिधींच्या मार्फत गावामध्ये आणल्यात त्यांचं व्यवस्थित इम्प्लिमेंट होतं आहे का, लोकांच्यापर्यंत त्या योजना पोचवल्या जातात का? नरेंद्र मोदींपासून देवाभाऊंपर्यंत, शिवेंद्रबाबांपासून मनोजदादांपर्यंत, उदयन महाराजांपासून आपल्या धैर्यशील दादा, अतुल भोसल्यांच्यापर्यंतच्या योजना आपल्या भागातल्या लोकांपर्यंत पोचल्या गेल्या पाहिजेत. आणि ही योजना या सगळ्या गोष्टीसाठी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची यांनी नागठाणे गटासाठी निवड केली, हे मी माझं भाग्य समजतो. कारण माझ्यासारख्या तळागाळातल्या कार्यकर्त्याला वर नेण्याचं काम म्हणजे जर पाहिलं तर ह्या भाजपच पक्ष करू शकतो. वारसा हक्कानं आलेला कुठलाही राजकीय मला आधार नसताना माझ्यावर पक्षानं टाकलेली ही संधी, या संधीचं निश्चितपणे भविष्यात सोनं करेन आणि भविष्यात ज्या ज्या गोष्टी मला करता येतील त्या गोष्टी करण्याचा मी प्रयत्न करेन. उद्याच्या या प्रक्रियेमध्ये मी आज गाव भेटी दौरा चालू केला आहे. ज्येष्ठांचे आशीर्वाद मिळत आहेत, माता भगिनींचे आशीर्वाद मिळत आहेत, तरुण वर्गाचं मला सहकार्य मिळतं आहे आणि याहीपेक्षा गावातल्या माझ्या नागठाणे गावातल्या अनेक लोकांचं, अनेक तरुण मंडळांचं मला आशीर्वाद, प्रेरणा मिळते आणि तीच प्रेरणा घेऊन मी पुढं चाललो आहे. आपल्याला गाव समृद्ध करायचे, जिल्हा समृद्ध करायचे, राष्ट्र समृद्ध करायचे आणि यामध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा खारीचा वाटा म्हणून मी या जिल्हा परिषदेच्या मतदारसंघातून उभा राहिलो आहे. मला निश्चितपणे आपण सगळेजण मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यालच, पण त्याचबरोबर माझ्याबरोबरच्या सर्व पंचायत समिती गणातले असतील, अतीत गणातले असतील, नागठाणे गणातले असतील, याही उमेदवारांना आपण प्रचंड मताने निवडून द्याल अशी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. भावी वाटचालीसाठी या सगळ्यांचे माझ्याबरोबर आशीर्वाद आहेतच, पण तुम्हीसुद्धा मतदार ज्यांच्यापर्यंत माझा हा आवाज पोचतोय त्यांनीसुद्धा मला भरघोस मतानं निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.